गंगापूर येथील सुरू असलेले अवैध धंदे अवैध वाळू उपसा उपोषण करणार असल्याचे निवेदन गंगापूर येथील संजय यांनी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात येत असलेल्या गंगापूर येथे मोठ्या प्रमाणात सुरू असलेले अवैध धंदे आणि नदीपात्रातील मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची वाहतूक तात्काळ बंद न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा गंगापूर येथील शेतकरी संजय यांनी आज दिनांक हिंगोली पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन दिला आहे गंगापूर येथे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून हे सर्व झाल्यास अवैध धंद्याविरोधात लवकरच अमृत उपोषण करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू एका जुगार अड्ड्यावरील जुगार खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला होता आणि आज पुन्हा कळमनुरी तालुक्यातील गंगापूर येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे येथील निवेदन करते संजय यांनी निवेदन देत काय मागणी केली आहे ते संजय गंगापूर गावचा रहिवासी असून मला नेहमी सतत जीव मारण्याच्या धमक्या येत असून व आमच्या गावातील गावगुंड बालाजी हनुतराव काकडे व त्यांचे दोन मुलं योगेश आणि गणेश हे नेहमीच सतत धारधार शस्त्र व पिस्तोल घेऊन फिरत असतात आणि यांचे अवैध धंदे रेती व क्लब हा खूप जोमात असतो आणि दोन कोटीचा जवळपास हा क्लब ची उलाढाल असते रोजची तर अशा पद्धतीचं मी कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसला दोन्ही एसपी ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस दोन्ही जाग्यावर अर्ज दिलेले आहेत आणि काही पुरावे सुद्धा त्याचे जमा केलेले आहेत शस्त्र घेऊन ते आहेत त्यांचे पुरावे जमा केलेले आहेत पिस्तोल घेऊन नेहमी सतत फिरतात इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकतात तेही पुरावे मी एस पी ऑफिसला जमा केलेले आहेत अशा पद्धतीचे मी दोन्ही पुरावे जमा केले आहेत आणि माझ्याकडे अनेक पुरावे आहेत हे वेळ आल्याने मी नक्कीच दाखवून देऊ ते पुरावे काहीच नाही मी दोन तीन दिवसाच्या नंतर मी चोवीस तारीख इशारा दिलेला आहे चोवीस तारखेला मी उपोषणाला बसणार आहे हा माझा आम आमरण उपोषण असणार आहे मी मुख्यमंत्र्यांकडे जाणार मी पालकमंत्र्याला पण पोस्टाद्वारे पाठवलेलं आहे आय जी ऑफिसला पण पोस्टाद्वारे निवेदन पाठवलेलं आहे आणि सीएम साहेबाला पण पोस्टाद्वारे निवेदन पाठवलेलं आहे आणि मी यानंतर जर यांच्यावर जर कारवाई नाही झाली यांची जर आयुद्धंदी पण नाही झाली तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो मुंबईला जाऊन सीएम साहेबाला भेटणार आणि मी मुंबईला जाऊन सुद्धा आमरण उपोषण करणार इथे तर करणारच पण मुंबईला जाऊन पण करणार मला सीएम साहेबावर शंभर टक्के विश्वास आहे सीएम साहेब मला न्याय देतील आणि एस पी साहेबावरच सा विश्वास आहे मला उपोषणाला बसण्याचं काम पडणार नाही चोवीस पर्यंत एस पी साहेबच सगळ्या सा प्रकारचे गुन्हे दाखल करतील आणि मला न्याय देतील